नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, असं म्हटलं गेलेलं आहे की चंपाषष्ठीचे जे करीती कुलधर्म त्यांचेच होत आहे परिपूर्ण धर्म. बोला सदानंदाचा यळकोट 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 जय मल्हार. बघा, आता सगळ्यांनाच माहिती आहे की दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे आणि दोन डिसेंबरपासून खंडोबाचे श्री मल्हारी मार्तंड षडरात्रोत्सव अर्थात चंपाषष्ठी उत्सव हा सुरू होणार आहे आणि तो शनिवारी म्हणजे सात डिसेंबरला संपणार आहे. बघा, अश्विन महिन्यात ज्याप्रमाणे आपण आपल्या कुळदेवीचे म्हणजे आपली जी कुळदेवी आहे तिचा नवरात्र उत्सव आपण साजरा करतो किंवा नवरात्र असते, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात आपल्या कुळदेवाचे म्हणजेच खंडोबाचे नवरात्र असते. ह्याची कथा अशी आहे की एक उन्मत्त झालेला मणिसूर आणि मल्लासूर दैत्यांचा संहार करण्यासाठी भगवान शंकराने म्हणजेच महादेवाने मार्तंड भैरव अवतार हा धारण केला होता. बघा, हे नवरात्र केल्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी, आरोग्य आणि आपले पूर्ण वर्ष आपले सगळ्यांवरती आपल्या कुळदेवाची ही कृपा राहते. कृपा आशीर्वाद आपल्याला वर्षभर राहतो आणि एक संरक्षण कवच निर्माण होते किंवा सुरक्षा कवच निर्माण होते आपल्या भोवती. म्हणून जसं आपण कुळदेवीची सेवा करतो तसंच आपण हे कुळदेवाची सेवासुद्धा केली पाहिजे. आता बघा, आता मेन प्रश्न आहे, बऱ्याच ताईंनी मला मेल केला होता की ताई आमचा कुळदेव हा वेगळा आहे, खंडोबा हा आमचा कुळदेव नाही आहे किंवा आमच्या घरात खंडोबाचे नवरात्र नाही आहे, तर आम्ही नव्याने हा पायंडा पाडू का? तर बघा, तुम्हा तुमच्या घरात जर खंडोबा तुमचा मेन कुलदेव नाही आहे किंवा खंडोबाचे नवरात्र जर तुमच्या घरात नाही आहे तर तुम्ही तुम्हाला जर इच्छा असेल तर अवश्य सुरू करा. जर नसेल तर ॲटलिस्ट सेवा तरी तुम्ही करू शकता. म्हणजे घट वगैरे बसवण्याची गरज नाही, पण ॲटलिस्ट जे पारायण आहे, जे मल्हारी सप्तशतीचं जे पारायण आहे त्यातले अध्याय तुम्ही सहा दिवसांमध्ये वाचून तुम्ही ॲटलिस्ट सेवा तरी करू शकता. बघा, सेवेचं फळ कधी वाया जात नाही, सेवेचं फळ आपल्याला हे मिळतं. पण ज्यांच्या घरी खंडोबाचे नवरात्र असतं त्यांनी मात्र हा उत्सव मात्र साजरा केलाच पाहिजे. आता ज्यांच्या घरी बघा घट बसत असतील त्यांनी काय करावे, तर त्या प्रश्नांची उत्तरं आता मी तुम्हाला देणार आहे. आता ज्यांच्या घरी घट बसत असेल त्यांनी विधिवत पूजा करून, पहिली आचमन करून, संकल्प करून, नंतर गणपती पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर कलश स्थापना करून घ्यायची आहे, कलश पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर शंख आणि घंटीचे पूजन करून घ्यायचे आहे.
आणि त्याच्यानंतर तुमच्या घरात जो खंडोबाचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा जी सुपारी असेल ती तुम्हाला तामणात घ्यायची आहे. अक्षता वाहून तुम्ही त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक पहिली पाण्याने, मग पंचामृताने, मग गंध गंधोदक स्नान आपल्याला घालायचं आहे. त्याच्यानंतर परत प्लेन पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि एक वेळा तुम्हाला इथं शि शिवमहिम्न स्तोत्र आणि एक श्रीसूक्ताचं आवर्तन तुम्हाला एकदा म्हणायचं आहे अभिषेक करता करता. त्याच्यानंतर टाक स्वच्छ किंवा सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. दोन विड्यांची पानं ठेवायची आहे, त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि थोडे तांदूळ घालून तुम्हाला तो टाक झोपून घटी बसवायचा आहे. त्याच्यानंतर टाकाला अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षता हे तुम्ही घाला किंवा अर्पण करा, फूल अर्पण करा आणि तो तुम्हाला घटी बसवायचा आहे. आता ह्या दिवशी तुम्हाला पूर्ण जे देव आहे देवघरातले त्यांची विधिवत अभिषेक पूजा करून घ्यायची आहे आणि त्या देवांना किंवा त्या टाकांना घटी बसवायचं आहे. आता दोन डिसेंबर ते सात डिसेंबरपर्यंत किंवा सॉरी सहा डिसेंबरपर्यंत तुम्हाला हे टाक हलवायचे नाही आहेत, कारण जसं नवरात्रात देवीचा जसा घट बसतो तसंच मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुळदेवाचा घट बसलेला असतो. तर ज्यांच्या घरी घटस्थापना होते त्यांनी सहा दिवस म्हणजे दोन डिसेंबर ते सहा डिसेंबरपर्यंत पाच दिवस तुम्हाला पूजा करायची नाही आहे, अभिषेक घालायचा नाही आहे. एकदा देव घटी बसले की देव हलवायचे सुद्धा नाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर अखंड दिवा ठेवत असाल तर अखंड दिवा तुम्ही त्या दिवशी दोन डिसेंबरला प्रज्वलित करायचा आहे. तो चंपाषष्ठीपर्यंत तुम्हाला देवघटी बसलेले असतात त्यामुळे तो तसाच ठेवायचा आहे. नंतर तुम्हाला आता एक विडा तुम्हाला एक विडा म्हणजे दोन नागवेलीची पानं, एक सुपारी, एक कॉईन, हळकुंड, बदाम, खारीक असं देवासमोर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि म्हणजे आता हा पारायणाचा संकल्प करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही पारायणाला सुरुवात करायची आहे. आता तुमच्याकडे घटीची माळ बघा, पहिली पहिल्या दिवशी विड्याची माळ अर्पण केली जाते आणि दुसऱ्या दिवसापासून चंपाषष्ठीपर्यंत पिवळ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. जसं तुमची परंपरा आहे तसं तुम्ही करा, त्याच्यामध्ये अजिबात इकडं तिकडं करू नका. आपला कुळाचार कुळधर्म जो आहे तो आपण मोठ्यांना विचारून त्याचं पालन करायचं आहे. ॲडिशन तुम्ही करू शकता. आता पारायण कसे करावे तर बघा, तुम्ही एक, तीन, पाच, सात असं पारायण तुम्ही करू शकता. आता जॉब, प्रेग्नन्सी, लहान मुले असतील किंवा तुम्ही वर्किंग वुमन असाल तर तुम्ही एक पारायण या सहा दिवसांमध्ये करू शकता.
आता तुम्हाला हे पारायण दोन डिसेंबरपासून सुरुवात करायचं आहे. बघा, आता इथं दोन ग्रंथ आहेत. जो आता मी तुम्हाला दाखवला तो malhari Saptashati हा माझ्याकडं आहे, जो खूप पूर्वीचा ग्रंथ आहे. किंवा तुम्ही दिंडोरी प्रणीतची मल्हारी सप्तशतीसुद्धा ग्रंथ वाचू शकता किंवा मल्हारी महात्म्यसुद्धा ग्रंथ आहे. आता जो ग्रंथ तुमच्याकडं आहे, जो तुमच्या वाचनात कायम म्हणजे तोंडात कायम जो बसलेला आहे त्याचंच तुम्ही पारायण करा. आता माझ्याकडं हा ग्रंथ आहे, ह्याच्यामध्ये एकोणीस अध्याय आहेत दु आणि जो malhari Saptashati दिंडोरी प्रणीत आहे त्याच्यामध्ये I guess चौदा अध्याय आहेत. तर तुम्हाला जो ग्रंथ तुमच्या हातात किंवा मुखात बसलेला असेल तो ग्रंथ तुम्ही वाचा. आता जो दिंडोरी प्रणीत आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मल स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदयस्तोत्रम, मल्हारी अष्टकम, मल्हारीचा जप हे सगळं करून मग तुम्ही अध्यायाला पठण करू शकता. आता पहिली तुम्ही तीन अध्याय, दुसऱ्या दिवस परत तुम्ही तीन अध्याय, परत तिसऱ्या दिवस तुम्ही दोन अध्याय, असं तुम्हाला पठण करायचं आहे. आता माझ्याकडं जो ग्रंथ आहे तर तो ग्रंथ थोडासा वेगळा आहे आणि त्याच्यामध्ये एकोणीस अध्याय आहेत. हा जर ग्रंथ तुमच्याकडं असेल तर पै पहिली स्वामी स्तवन, त्याच्यानंतर मल्हारी कवच व मल्हासुरकृत सदाशिव स्तोत्र हे वाचून मग आपल्याला अध्याय सुरू करायचे आहेत. आता बघा, हे पारायण जे आहे अगदी सोपं आहे. तुम्हाला जसं जमेल तसं करा. सहा दिवसांमध्ये एक तरी पारायण नक्की करा. आता नियमअटी काय आहेत तर नॉनव्हेज, दारू, अंड, सिगरेट कडकडीत बंद, मांसाहार बंद, अजिबात मांसाहार चालत नाही. परान्न तुम्हाला वर्ज्य आहे. जर तुम्ही हॉस्टेल मेसमध्ये राहत असाल तर तुम्हाला माहिती आहे, स्वतः पैसे देऊन ते जेवण घ्या, गायत्री मंत्र तीनदा म्हणा आणि मग तुम्ही परान्न अन्न ग्रहण करू शकता. ब्रह्मचर्येचं संकल्पयुक्त सेवा असेल आणि जर तुम्ही पारायण कर करणार असाल हे सहा दिवसांमध्ये तर ब्रह्मचर्येचं पालन मात्र केलं पाहिजे. पूजा मांडणी सेपरेट करायची का? जर तुमच्याकडे घटी बसणार असेल तर तुम्ही तसं करा. जर घटी बसणार नसेल, तुम्हाला नुसती सेवा म्हणून करायची आहे तर सेपरेट पूजा मांडणी करण्याची गरज नाही. तुम्ही देवासमोर बसून हा ग्रंथ वाचू शकता. तर बघा, काहीही झालं तरी जर भले तुमचा कुलदेव असेल किंवा कुलदेव नसेल तर ॲटलिस्ट आपली सेवा तरी होते, कारण खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत मानले गेलेले आहे. त्यामुळे तुम्ही सेवा करण्यासाठी तरी दिवसाला दोन किंवा तीन अध्याय वाचून हे पारायण तुम्ही कंप्लीट करू शकता. तर ह्या चंपाषष्ठीपर्यंत हे पारायण एकदा तरी नक्की करा, भले मग काही असेना, ॲटलिस्ट सेवा म्हणून तरी तुम्ही हे पारायण नक्की करा. कारण आपल्या घरावर, आपल्या फॅमिली मेंबर्सवरती आपल्या कुळदेवाचं हे सुरक्षा कवच हे वर्षभर राहतं. त्यामुळे ही सेवा करायला विसरू नका. तर काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.